आज आपण या व्हिडिओमध्ये 500 रुपयांच्या नोटेबाबतीत reserve bank of india आणि केंद्र सरकारच्या प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोने एक अत्यंत महत्त्वाची बातमी दिली आहे, त्याबद्दलची संपूर्ण माहिती देणार आहोत. तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, नोटबंदी झाल्यापासून लोक नवीन आणि जुन्या नोटांबाबत खूपच सावध व सतर्क झाले आहेत. विशेषतः 500 रुपयांच्या नोटांबाबतीत लोक जास्तच जागरूक व सतर्क राहतात. तुमच्याकडेही या 500 रुपयांच्या नोटा असतील तर ही बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. सध्या देशातल्या चलनामध्ये सर्वात मोठ्या रकमेची नोट ही 500 रुपयाचीच आहे, कारण सरकारने 2000 रुपयाची नोट अलीकडेच बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. अशातच सोशल मीडियावर गेल्या काही दिवसांपासून 500 रुपयांच्या नोटेबाबतीत एक पोस्ट म्हणजेच एक मेसेज मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. सोशल मीडियावर सतत विविध प्रकारचे मेसेज, व्हिडिओ व्हायरल होतच असतात. यापैकी प्रत्येक पोस्ट, मेसेज हा खरा म्हणजे सत्य असेलच असे नाही. अनेक वेळा खोटे बनावट मेसेज, व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करून बऱ्याच लोकांची हजारो लाखो रुपयांची फसवणूक देखील केली जाते. अशातच सध्या मागील काही दिवसापासून सोशल मीडियावर एक मेसेज म्हणजेच पोस्ट व्हायरल होत आहे. त्यात 500 रुपयांच्या दोन नोटा दाखवण्यात येत आहेत. एका नोटेमध्ये महात्मा गांधीजींच्या फोटो शेजारी एक हिरवी पट्टी दिसत आहे, तर दुसऱ्या फोटोत 500 रुपयांच्या नोटेवर गांधीजींच्या फोटोपासून थोड्या अंतरावर हिरवी पट्टी आहे. ती हिरवी पट्टी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या गव्हर्नरच्या स्वाक्षरीजवळ आहे. या व्हायरल होणाऱ्या पोस्टमध्ये खाली एक मेसेज आहे. या मेसेजमध्ये असे सांगण्यात आले आहे की 500 रुपयांच्या अशा कोणत्याही नोटेमध्ये ज्यामध्ये की RBI गव्हर्नरच्या स्वाक्षरीजवळ हिरवी पट्टी नसून गांधीजींच्या फोटोजवळ हिरवी पट्टी असेल तर ती नोट बनावट व फेक आहे. 500 रुपयांची अशी कोणतीही नोट घेऊ नये असे या मेसेजमध्ये सांगण्यात आले आहे. मात्र महत्त्वाचे म्हणजे केंद्र सरकारची सत्यता पडताळणी करणारी सरकारी संस्था press information beuro अर्थात PIB ने सांगितले की हा व्हायरल होणारा मेसेज पूर्णतः खोटा व फेक आहे. या 500 रुपयांच्या दोन्ही नोटा खऱ्या आहेत, यातील एकही नोट बनावट व फेक नाही. व तसेच RBI म्हणजेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या म्हणण्यानुसार 500 रुपयांच्या या दोन्ही प्रकारच्या नोटा खऱ्या व वैध आहेत. या सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या मेसेज पोस्टमधील दावा पूर्णपणे खोटा व फेक असल्याचे PIB fact check ने म्हटले आहे. ही पोस्ट लोकांची दिशाभूल करणारी आहे. अशा पोस्ट, मेसेज आणि व्हिडिओवर अजिबात विश्वास ठेवू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.